नमस्कार S T C family. मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? मग चला व्हिडिओला पटापट लाईक करून घ्या. झालं? Thank you. पण अजूनही पन्नास टक्केपेक्षा जास्ती प्रेक्षक असे आहेत जे आवडीने ही सिरीज बघतात, पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाहीये. तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स आणि सबस्क्राईबनी मला असेच एंटरटेनिंग व्हिडिओज पब्लिश करायला प्रोत्साहन मिळतं. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओवरची बेस्ट कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये फीचर होईल. तुम्ही जे प्रेम आजपर्यंत या सिरीजला दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही तुमच्याकडून असंच प्रेम भेटेल अशी आशा आहे. सादर करीत आहोत कथेचा चोपन्नावा भाग. मीत होणार का ट्रिपसाठी राजी? मी काही बोलू का? माया त्या दोघांच्या संभाषणामध्ये येत म्हणाली. तिने मीतकडे पाहिलं. मायाला सोबत घेऊन कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाणे हे त्याला अवघड आणि जिकिरीचं वाटत आहे का असा विचार ती करत होती. हो बेटा, बोल ना. मला वाटतं की तुझं म्हणणं देखील इथे महत्त्वाचं आहे. आजोबा मायाला प्रोत्साहन देत म्हणाले. तुला आणि मीतला हे कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी सिंगापूरला जावं लागेल आणि मीतला ही कल्पना योग्य वाटत नाही. तेव्हा तुझं याबद्दल काय म्हणणं आहे तूही सांग. आजोबा पुढे बोलले. दादू, मला देखील असंच वाटतं की ही योग्य कल्पना नाही. माया दीर्घश्वास घेत म्हणाली. मला बिझनेसमधलं काही कळत नाही. मी मीतसोबत गेले तर उलट त्याला त्रासच होईल आणि तो त्याच्या कामावर पूर्ण लक्ष देऊ शकणार नाही. तो एकटाच गेला तर बरं राहील. तो सगळं काम व्यवस्थित करून येईल. मायाने तिचा विचार सांगितला. ठीक आहे विजय, एक काम कर, माझं परवाचं सिंगापूरचं तिकीट काढ, मीच जातो. आजोबांनी त्यांच्या अभिनयाचा पूर्ण कस लावत हे वाक्य बोललं. त्यांच्याकडे पाहून कुणालाही दया आली असती. मीत आणि माया एकमेकांकडे पाहू लागले. आजोबा या अशा धर्मसंकटात का टाकत आहेत हे त्यांना कळत नव्हतं.
ठीक आहे विजय, कर तू दादूंसाठी फ्लाईट बुक, जाऊ देत त्यांना, मीत कडकपणे म्हणाला. या सगळ्यांमध्ये खरंच आजोबा काही प्लॅन तर बनवत नाहीयेत ना, याची त्याला खात्री करून घ्यायची होती. इतकं करून देखील मीत कसा काय जायला राजी होत नाहीये हे आजोबांना समजत नव्हतं. सिंगापूरला जायची त्यांची अजिबात इच्छा नव्हती. आफ्टर ऑल त्यांनी हे नाटक केलं होतं आणि हे त्यांच्या अंगलट येत असल्याचं त्यांना जाणवू लागलं. मीत, तू भानावर आहेस ना? दादूंना इतका लांबचा प्रवास करणं शक्य होणार आहे का? थोडा तरी विचार कर, माया मीतला उद्देशून म्हणाली. काही तासांचा प्रवास करून इतक्या लांब जाणं आजोबांना जमणार नाही अशी तिला खात्री होती. माया बेटा, मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी जाऊ शकतो. मी आता फिट आणि फाईन आहे, आजोबा चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवायचा प्रयत्न करत म्हणाले. हा प्लॅन काम करत नसेल तर आणखी काहीतरी दुसरा प्लॅन करावा लागेल याचा विचार करायला आजोबांनी सुरुवात केली. मीत, इतका का हट्ट करत आहेस? दादूंना आत्ता कुठे ठीक वाटत आहे आणि तू आहेस की ते जे म्हणत आहेत ते ऐकत आहेस, माया मीतला समजावत म्हणाली. तिला मीत सोबत फिरायला जायची इच्छा होती म्हणून नाही, तर तिला खरंच आजोबांची काळजी वाटत होती. माया बेटा, किती विचार करतेस माझा, thank you. माझ्या डोक्यात आणखी एक विचार आहे, आजोबा म्हणाले. आजोबा आता आणखी कोणता नवीन प्लॅन सांगणार याकडे सगळ्यांनी कान टवकारले. तुला जर मी गेल्याने माझ्या तब्येतीची काळजी वाटत असेल तर मी नाही जात, आजोबा बोलू लागले. मायाचा चेहरा आनंदाने खुलला. मीत सुद्धा मनातल्या मनात हसू लागला. आजोबांनी मुद्दाम मला आणि मायाला फिरायला पाठवण्यासाठी हा प्लॅन बनवला आहे हे त्याच्या आता लक्षात येऊ लागलं आणि त्याने आजोबांना या प्लॅनमध्ये पकडलं याचा आनंद त्याला झाला. पण मग जोपर्यंत राजाध्यक्ष परिवारामधील मॅरिड कपल आणि फॅमिली मॅन मार्ककडे जाणार नाही तोपर्यंत तो त्या कॉन्ट्रॅक्टवर सही करणार नाही. विजय, एक काम कर, मार्कला असं कळव की माझी तब्येत खराब असल्याने मला जमलं नाही, पण मी माझ्या एका चुलत नातवाला आणि त्याच्या बायकोला कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी पाठवत आहोत. माझा चुलत नातू म्हणून कुणाला तरी तयार कर आणि माया तर आहेच, आपण त्या दोघांना पाठवू, आजोबा म्हणाले. आजोबांच्या त्या वाक्याने मीतचे डोळे विस्फारले.
चालेल ना माया बेटा? आजोबांनी मायाकडे पाहून विचारलं. डोळ्याच्या कोपऱ्यातून त्यांनी मीतकडे पाहिलं. तो गंभीरपणे काहीतरी विचार करत असल्याचं त्यांना जाणवलं. मायाने काही सेकंद विचार केला. राजाध्यक्ष परिवारासाठी आणि लाईफस्टाईल इंडस्ट्रीजसाठी हे इतकं मोठं कॉन्ट्रॅक्ट आणि इतकी महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे दादू, इतकं तर मी करूच शकते, माया आत्मविश्वासाने म्हणाली. माया असं कुणासोबतही सिंगापूरला जाण्यासाठी कशी काय तयार होत आहे हे मीतला समजत नव्हतं. पण मीतची बायको म्हणून इतकं मोठं नाटक ती करत होती तर आणखी एखादं नाटक करायला काय हरकत आहे असा विचार तिने केला. ठीक आहे बॉस, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत एक दोन, त्यांना विचारून मी उद्याच मॅम आणि त्यांच्यासाठी सिंगापूरची फ्लाईट बुक करतो, विजय म्हणाला. मीतच्या पायाखालची जमीन सरकली. माया नाही म्हणेल असं त्याला वाटलं होतं किंवा आजोबा तरी माघार घेऊन त्याला एकट्यालाच जा म्हणतील अशी त्याला अपेक्षा होती. पण इथे तर सगळा डाव त्याच्यावर उलटला होता. मायासोबत दुसऱ्या कोणत्या मुलाला इमॅजिन करणं त्याला शक्य नव्हतं. पण त्याला असं का वाटत होतं? त्याला इतका त्रास का होत होता? एक मिनिट विजय, तुला असं करायची काही गरज नाहीये. मी जाईन मायासोबत. एक दोन दिवसांचा तर प्रश्न आहे, करू आम्ही मॅनेज, मीत लगबगीने म्हणाला. मायासोबत आणखी कोणी दुसरा तिचा पती म्हणून जाईल हे त्याला रुचत नव्हतं. येस, मला जे पाहिजे ते झालं, आजोबा जोरात मनामध्ये ओरडले. ठीक आहे मीत, तू म्हणत आहेस तर जा तुम्ही दोघे. विजय, या दोघांसाठी फ्लाईट बुक कर, आजोबा बोलले. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. मायाने विजयला देखील ब्रेकफास्टसाठी बोलावलं. सगळ्यांनी ब्रेकफास्ट केला. मीत ऑफिसला जायला निघाला. मीत, रेस्टॉरंटच्या जागेबद्दल तुझ्यासोबत बोलायचं होतं. संध्याकाळी थोडा वेळ काढशील का? मी आज थोडं इंटेरियरचं बघून घेते, माया मीतला म्हणाली. अरे हो, त्याबद्दल बोलायचं राहून गेलं. मी ऑफिसवरून आल्यावर जागेबद्दल बोलूयात. आणखी काही ॲडमिन गोष्टीबद्दल मला तुला बोलायचं होतं, मीत बोलला. आणि सुजय तुला इंटेरियर डिझायनरचे कॉन्टॅक्ट आणि त्यांचा पोर्टफोलिओ पाठवून देईल. त्यापैकी तुला जे चांगले वाटतात त्यांची नावं फायनल कर. त्यांच्यासोबत लवकरच मीटिंग करावी लागेल, मीत मायाला म्हणाला.
Thank you मीत. मायाने होकारार्थी मान हलवली. मीतने स्मितहास्य देऊन मायाचा निरोप घेतला आणि ऑफिसला गेला. ब्रेकफास्ट करून झाल्यावर आजोबांना घेऊन विजय त्यांच्या रूमवर गेला. विजयला ज्या कामासाठी बोलावलं होतं ते काम आता झालं होतं. आजोबांनी त्याचे आभार मानले. मीत आणि मायाला जरी सिंगापूरला जाण्यासाठी आजोबांनी तयार केलं असलं तरी फक्त त्यांना सोबत पाठवलं म्हणजे सगळं काही सुरळीत होईल असं नव्हतं. ते त्यांच्या नातवाला चांगलंच ओळखत होते. तो देखील त्यांच्यासारखाच हट्टी होता. तिकडे गेल्यावर त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी मार्कची मदत घ्यायचं ठरवलं. मार्क एथन हा आजोबांचा चांगला मित्र होता आणि त्या दोघांनी एकमेकांच्या मदतीने आपापल्या बिझनेसमध्ये खूप प्रगती केली होती. आजोबांनी मोबाईल हातात घेतला आणि नंबर डायल केला. तुला काहीतरी इन्व्हेस्टमेंट पाहिजे म्हणून तू कॉल केलास का? मला वाटलं होतं आपण चांगले मित्र आहोत. आजोबांचा कॉल उचलल्यावर मार्कने बोलायला सुरुवात केली. असं नाहीये मार्क, आपण अजूनही चांगले मित्र आहोत, आजोबा म्हणाले. हां ते आहे, मी असाच मजाक करत होतो, मार्क म्हणाले आणि ते दोघे मोठ्याने हसले. मग तू कधी येत आहेस सिंगापूरला? आपला कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचा आहे, मार्क पुढे बोलू लागले. मला वाटत नाही की यावेळी मला यायला जमेल. इतका प्रवास करणं मला जमणार नाही, आजोबा म्हणाले. पण मी माझ्या नातवाला आणि त्याच्या बायकोला पाठवणार आहे. तुला आठवतंय, बऱ्याच वर्षांपूर्वी मी माझ्या मुलाला आणि माझ्या सुनेला तुझ्याकडे पाठवलं होतं, आजोबा पुढे म्हणाले. तसंच काहीसं कारण सांगून मी या दोघांनाही तुझ्याकडे पाठवत आहे. मला तुझी मदत लागेल. आजोबांनी मार्कला सगळी परिस्थिती समजावून सांगितली. कोणती कारणे सांगून त्यांनी मीत आणि मायाला सिंगापूरला जाण्यासाठी राजी केलं होतं हे देखील सांगितलं. या सगळ्या परिस्थितीमध्ये मार्कची त्यांना कशा प्रकारे मदत लागेल हे आजोबा त्यांना समजावून सांगत होते. तर ते दोघे कमीत कमी एखादा आठवडा तरी तिथे राहतील याची खात्री तुला करावी लागेल, आजोबा बोलले. त्यांनी आणखी काही गोष्टींबद्दल मार्कसोबत चर्चा केली आणि फोन ठेवला.
मार्क एथन यांच्याबद्दल मीत आणि मायाला आजोबांनी सांगितलेली स्टोरी जरी पूर्णपणे खरी नसली तरी त्यांच्या मुलांबद्दल सांगितलेली घटना खरी होती. पण कॉन्ट्रॅक्ट साईन करताना मार्कने या बाबतीत कुठली अट ठेवली आहे हे आजोबांनी त्यांना खोटं सांगितलं. मीत आणि मायाला एकत्र आणण्यासाठी काही खोटं बोलावं लागत असेल तर काही हरकत नाहीये, पण काहीही झालं तरी ते दोघे एकत्र आले पाहिजेत, आजोबा स्वतःशीच म्हणाले. दुपारी आजोबांचा स्नॅक्स बनवून माया बेडरूममध्ये आली. सुजयने तिला इंटेरियर डिझायनर्सचे कॉन्टॅक्ट्स आणि त्यांचे पोर्टफोलिओ पाठवून दिले होते. दिवसभर तिने त्यांचा अभ्यास केला होता. ती बेडरूममध्ये बसून इंटेरियरच्या कामामध्ये आणखी काय काय करता येईल आणि कोणत्या गोष्टींबद्दल इंटेरियर डिझायनरसोबत मीटिंग करायची आहे त्याचे पॉइंट्स ती काढत होती. तिने ज्या ड्रीम रेस्टॉरंटची कल्पना केली होती त्यानुसार त्या रेस्टॉरंटमध्ये कोणत्या गोष्टी इंटेरियरसाठी असायला पाहिजे याच्याबद्दल ती विचार करू लागली. इतक्यात तिचा मोबाईल वाजला. तेजस्वीचा कॉल येत होता. तेजस्वीने मायाला रेस्टॉरंटसाठी जागा दाखवल्या होत्या. हॅलो मिसेस राजाध्यक्ष, तेजस्वी म्हणाला. रेस्टॉरंटसाठी त्या दिवशी आपण ज्या जागा पाहिल्या होत्या त्याच्याबद्दल तुम्ही काही ठरवलं का? त्यापैकी कुठली जागा फायनल करायची असेल तर सांगा, किंवा आणखी काही ठिकाणे तुम्हाला पाहायची असतील तर मी तुम्हाला ते दाखवू शकतो, तेजस्वी बोलू लागला. त्या दिवशी पाहिलेल्या जागांपैकी एकही जागा जर मायाला आवडली नसेल तर आणखी नवीन काही जागा तो तिला दाखवू शकतो असं त्याचं म्हणणं होतं. तुम्ही दाखवलेल्या जागांपैकी एक दोन जागा आवडल्या आहेत. मी मिस्टर राजाध्यक्षांसोबत चर्चा करून तुम्हाला कळवते, माया म्हणाली. मी आणि मिस्टर राजाध्यक्ष एका बिझनेस ट्रिपला जाणार आहोत. परत आले की मी तुम्हाला कॉल करेन, माया म्हणाली. तुम्ही काही काळजी करू नका मिसेस राजाध्यक्ष. तुम्ही बिझनेस ट्रिपवरून शहरामध्ये परत आल्याची न्यूज आली की मी तुम्हाला कॉल करेन, तेजस्वी हसत म्हणाला. तिच्यासारख्या फेमस लोकांबद्दल ते कुठे जातात, कुठून येतात अशा बातम्या पब्लिश होतील याची तेजस्वीला खात्री होती. ठीक आहे, चालेल, मायासुद्धा हसली आणि तिने फोन कट केला.
फोन ठेवल्यावर तिने वर पाहिलं. बेडरूमच्या दारावर थांबून मीत तिच्याकडे पाहत थांबला होता. तो आज रोजच्यापेक्षा लवकर घरी आला होता. रेस्टॉरंटबद्दल चर्चा आणि सिंगापूरला जाण्याबद्दल त्याला मायासोबत बोलायचं होतं. बराच वेळ झालं तू कॉलवर होतीस, मीत पूर्णपणे बेडरूमच्या आत येत म्हणाला. तेजस्वीचा कॉल आला होता. त्याच्या संशयी नजरेकडे पाहून तिने उत्तर दिलं. तेजस्वी, रहेजा ग्रुपमधला, ती पुढे म्हणाली. मला माहिती आहे तेजस्वी कोण आहे ते. त्यांनी त्या दिवशी मी शॉर्टलिस्ट केलेल्या सगळ्या जागा दाखवल्या ना? त्याने विचारलं. हो, दाखवल्या, माया लगेच म्हणाली. मग त्याने कसा काय कॉल केला होता? त्याने पुढे विचारलं. त्याने कोणती जागा फायनल करायची हे विचारायला कॉल केला होता, माया म्हणाली. आणि आता मला कुणी कशासाठी कॉल केला होता याचा रिपोर्ट तुला द्यावा लागेल का? मायाने त्याला विचारलं. पण मग जर लपवण्यासारखी कुठली गोष्ट नसेल तर मग विचारलेलं सांगायला काय प्रॉब्लेम आहे? मीतने तिला प्रतिप्रश्न केला. माझ्याकडे लपवण्यासारखं काही नाहीये आणि माझं कुणासोबत काही असेल तर मी स्वतःहून तुला सांगेन, लपवून काही करणार नाही, माया स्पष्टपणे म्हणाली. तिच्या या वाक्याने मीत अवघडला. तो तिच्याबद्दल असा का विचार करत होता हे त्याला कळत नव्हतं. ठीक आहे, ठीक आहे, मीत म्हणाला. आणि हो, आपलं परवा सकाळचं बुकिंग झालं आहे, त्याने विषय बदलत सांगितलं. हम्म, आपण किती दिवसांसाठी जाणार आहोत? म्हणजे सकाळी म्हणालास की एक दोन दिवसात होऊन जाईल, पण तरी एकदा कन्फर्म करायचं आहे, मायाने विचारलं. किती दिवसासाठी जायचं आहे हे लक्षात आलं तर त्यानुसार बॅग पॅक करता येईल याचा अंदाज ती घेत होती. एक दोन दिवस, जास्तीत जास्त दोन दिवसात आपण परत येऊ, मीत म्हणाला. सध्या तिथलं वातावरण कसं असतं तुला माहितीये? म्हणजे त्यानुसार कपडे घेता येतील, तिने पुढे विचारलं. वातावरण सध्या तरी नॉर्मल असतं, पण इथल्यापेक्षा थोडं थंड, त्याने उत्तर दिलं. माया त्याच्यासोबत ट्रिपला जाण्यासाठी उत्सुक आहे की फक्त बॅग पॅक करताना मदत होईल म्हणून ती हे विचारत आहे असा विचार तो करू लागला.
मायाचा फोन परत वाजू लागला. तिने मोबाईलवर नजर टाकली. कुठल्या तरी अननोन नंबरवरून फोन येत असलेलं तिला दिसलं. मीत बेडवर बसला होता. जसा मायाचा फोन वाजला तसा मीतने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव त्याला पाहायचे होते. अननोन नंबरवरून कॉल आला असल्याने तिने दुर्लक्ष केलं, पण परत तिचा मोबाईल वाजू लागला. माया, कॉल घेणार नाहीस का? मीतने त्याच्या नेहमीच्या टोनमध्ये विचारलं. मला भीती वाटत आहे रे तुझ्यासमोर कॉल उचलायला. माझ्या बॉयफ्रेंडपैकी कुणाचा कॉल असेल तर तुझ्यापुढे मी त्यांच्यासोबत कशी बोलणार? माया मिश्किलपणे हसत म्हणाली. तिच्या या वाक्याने मीत अवघडला. त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. मायाला त्याच्याकडे पाहून हसू येत होतं. कसा आहे हा? याला जोक केला तरी काही कळत नाही. माया स्वतःशीच पुटपुटली. काय? काही बोललीस का तू? मीतने लगेच विचारलं. मी मजाक करत होते रे, माया त्याला म्हणाली आणि तिने कॉल उचलला. हॅलो मॅम, गुड इव्हनिंग. मी त्रिशा बोलत आहे, मॉडर्न स्टाईल स्टोअरवरून. समोरून आवाज आला. त्रिशा काही दिवसांपूर्वी माया आणि लिशा शॉपिंगला गेल्यावर मॉडर्न स्टोअरमध्ये तिने मायाला ड्रेस दाखवले होते. मायाला आठवलं. हां बोल त्रिशा, कसा काय कॉल केलास? मायाने विचारलं. मिस्टर राजाध्यक्ष सरांनी तुमच्यासाठी काही ड्रेस शॉर्टलिस्ट करायला सांगितलं होतं, तर ते दाखवायला तुमची अपॉइंटमेंट घेण्यासाठी कॉल केला आहे, त्रिशा म्हणाली. काय चालू आहे आणि काय बोलावं हे मायाला कळत नव्हतं. त्रिशा आत्ता जे म्हणाली ते शब्द तिने आणखी एकदा समजून घ्यायचा प्रयत्न केला. मीतने तिच्यासाठी ड्रेस शॉर्टलिस्ट करायला सांगितलं आहे हे ऐकून तिला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. मीत अजूनही डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर नकळत आलेलं ते हसू पाहून मीत सुखावला. दिवसभर ऑफिसमध्ये काम करून आलेला त्याचा थकवा क्षणार्धात निघून गेला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.